मामा नमस्ते, काय सांगाल कसं नियोजन ठरलेलं आजचं?
नमस्ते. नियोजन म्हणजे आता मांगडे तात्यांचं सुंदर बरं पळायचं आपलं दोन वर्षापासून स्वप्नच होतं आणि मग योगायोग आला, बोरचं मैदान निघालं. आपण मांगडे तात्यांना एक कॉल केला, तात्या आपल्याला पायऱ्यासाठी नाही म्हटले नाही, योग जुळून आला आणि पायऱ्याला आपल्याला हो म्हटले. मग इथं गाडी पळवली, गटाला छोट्या ड्रायव्हरनीच गाडी आणली. दोन्ही आमच्या ड्रायव्हर आणि त्यांच्या ड्रायव्हरचं दोघांचा एक समज झाला न म्हणले गाय दोघांपैकी कुणी गाडी आणली तरी चालेल. आमचं सोन्या म्हणला त्याने आणली तरी मला काय हरकत नाही. मग जुळून आलं, गटाला गाडी चांगली पळाली. आत्ता सेमी पळून आलो, सेमी पण चांगला निघाला. अरे निकालाला हावरा बैल म्हणतात ना, त्यातला सम्राट. गाडी जुळून पडली, ह्याच्यातच चांगला आनंद आहे.
एक सोन्याची पण इच्छा होती गाडीवर बसायची, पण ती थोडी इच्छा राहिली.
हां,
काय सांगाल त्याविषयी?
इच्छा राहिली म्हणजे आता कसं त्या दोघांचंच विचार झाले नाही का, छोट्याचे न सोन्याचे. मग दोघांच्या विचाराने झाले. बघू आता नेक्स्ट टाइम अजून एकदा गाडी पळाली तर मग शंभर टक्के सोन्या गाडी हाणन, किंवा ह्याच्यात जरी काय त्यांचं आत्ता ठरलं दोन फेरे ह्याने आणली, एक फेरा तो हाणेन तरी काय हरकत नाही, त्या दोघांच्या विचारानेच.
कारण अं, गटाला गाडी ब- म्हणजे जशी बसली तसं छोट्यानं सोन्याला उचलून घेतलेलं
हा, ते दोघांचं प्रेम आता कसं साहजिकच आहे.
बागवाले आणि एक रोज एकत्रच मैदानात
हा, रोज एकत्रच आहेत मैदानात, दोघांचा आनंद, दोघांची मनं चांगली आहेत, म्हणजे एका विचाराने दोघांनी सुद्धा प्रतिसाद दिला त्या हिशोबाने.
आणि सकाळी आले आले म्हणजे तुम्ही डायरेक्ट पायरा सांगितला, म्हणजे काय काय असे गुपित ठेवतात, पण तुम्ही डायरेक्ट आले की डायरेक्ट सांगितलं की म- मागणे
हां हां,
आठवडाभर सगळ्यांनाच माहिती होता.
त्यांच्या सुंदर बरोबर आहे.
कारण विषय काय होता, एक आठवडा आधीच सगळ्यांनाच माहिती होतं की
मनात आमचं काय
मनात काय नसतं,
सम्राट सुंदर संघ पाळणार आहे. आमच्या मनात काहीच नसतं, आम्ही आपलं कसं आहे, आमचं सगळं मोकळ्या मनाने काय असेल सगळ्यांना सांगूनच करायचं.
आणि एक हे सुंदरचं पण एक म्हणजे भोरभाग त्याचा म्हणजे जास्त सगळ्यात जास्त फॅन फॉलोअर सुंदरचे ह्या भागात आहेत.
फॅन फॉलोअर्स. हा,
काय सांगाल त्याविषयी?
गाडीच्या मागे खूप गर्दी होती. आता त्याचं फॅन फॉलोईंग बी चांगले आहेत या भागात. थोडंसं जरा गटाला पब्लिकमुळे थोडासा त्रास झालता, पण काय नाही, मातीचं रान असल्यामुळे सुंदर पण चांगला, त्याच्या पायाखालचंच रान म्हणजे नाही का थोडक्यात.
मातीचं रान असल्यामुळे सुंदर.
तर चांगली गाडी पळाली. सेमीला त्याच्यापेक्षा जास्त होते पब्लिक. काय नाही, सगळं आनंद वाटला, चांगली गाडी पळाली. आपलं एक स्वप्न होतं ते पूर्ण झालं.
शुभम दादा काय सांगाल, तुमचा आज म्हणजे सम्राट बरोबर तुम्ही आज आलाय आणि तुमच्या अंगावर त्याचा गुलाल पडणार आहे, आज काय आहे?
सम्राटचं म्हणजे सांगायचं झालं तर आपलं जरा नाजूकच नातं आहे. हे स्वप्नेला आपला मेहुणा आहे, आपल्या सासरवाडीचा बैल आहे.
सम्राटचं सांगायचं म्हणलं तर सम्राट एकसष्ट मैदान गट पास करत होता आणि सेमीमध्ये काय व्हायचं, काना मात्रात मार खायचा. आपण पायऱ्यासाठी भरपूर प्रयत्न करत होतो, पण शेवटी पुसेगावपासून आपलं दिवसच बदललं. त्याच्यामुळं आपण काय या क्षेत्रात कधी पण दुसऱ्याचं चांगलं होताना बघायचं. तर आपण दुसऱ्याचा बैल पळताना बघितला तर आपलं शंभर टक्के यश आहे हे सम्राटनं दाखवूनच दिलं. सम्राट अन सुंदर ही गाडी पळावी आमचं म्हणजे जवळजवळ दीड वर्ष झालं नियोजन चाललेलं. ह्या बैलावर आपण पळलो तर कुठंतरी असू, हे आज आमचं म्हणजे स्वप्न पूर्ण झालं. आणि पुसेगावचा गोलाल लागल्यापासून सगळं वातावरण एक नंबरच आहे, काय विषय नाही.
अजून काय सांगाल सम्राट विषयी?
सम्राटचा विषय म्हणजे सम्राट सारखा बैल आता तुम्हाला सांगतो यूट्यूबवर आता एवढं ती चर्चा चालू आहे, पण जेव्हापासून आदतपासून पळतो ह्याच मैदानात त्यानं पब्लिकनं पळून सेमी पास केलता सम्राटनं. पब्लिकनं कुठलीच गाडी गटाला पण राहिली नव्हती तेव्हा सम्राटनं या ठिकाणी म्हणजे से सेमी पण पास केलता आणि आज त्याचं तेच मैदान, त्यामुळं काही विषयच नाही. आणि इथून पुढं सांगायचं झालं तर सम्राट सगळ्या टॉपच्या बैलांच्यात पळताना दिसेल.
जी तुमची एक आवडती जोडी जोडीवर ते कधी नियोजन तुमचं ह्याच्या कधी नियोजन लागणार आहे काय?
आता इथनं पुढं येणाऱ्या काळात रायफल आणि सम्राट, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आमचं काळीज आणि सम्राट लवकरच मैदानात दिसेल तुम्हाला, काही विषय नाही.
म्हणजे का किती अं, दिवस म्हणजे प्रेक्षकांना किती वाट बघायला लागेल काय?
वाट काय जास्त बघायला लागणार नाही. आता कसं आहे, रायफल आणि सिकंदर आपली दोन्ही घरचीच बैल आहेत, त्यामुळे लवकर जुळून येणार योग. कसं आहे, योग योग जुळून यायला लागतो, त्यामुळे काय होत नाही. शंभर टक्के ही गाडी पळताना दिसेल. मागं आमच्या अंगावर रायफल सिकंदर गोलाल ठेवत होता, आता सम्राटनं दिला. सम्राटनं म्हणजे पुसेगावलाच आम्हाला मान, आमची मान खाली करून दिली नाही. पुसेगावपासून आमचा गुलाल चालूच आहे, त्यामुळे काहीच विषय नाही. गाडी एकदम छान पळती, सम्राटला खालून पण चांगला सुटतो आणि तोंडावर तर अख्खी जनता बघतीच कसा पळतो बैल.
काय सांगाल आज अं, सम्राटनं गुलाल घेतलेला आहे ह्या बोरच्या मैदानात?
माझ माझ्या माहितीनुसार गाडी चांगली पळाली, त्याच्यातच आनंद आहे.
एक अं, बैलगाडी क्षेत्रातला म्हणजे सप्त हिंद केसरी सुंदर आवडता बैल म्हणायला लागेल एक, त्याच्यावर पळ आपला सम्राट पळलाय, काय सांगाल त्याविषयी?
हां, सुंदर. दोन्ही बै दोन्ही बैलाबद्दल आपलं मनस्थिती चांगली आहे.
बाबांच्याबद्दल सांगायचं झालं तर बाबा स्वतः जुने जाणते गाडा मालक आहेत, स्वतः गाड्या हाणायचे. बापू नाना सुतार त्यांचं नाव आहे. आता त्यांच्या तोडीतले एक ड्रायव्हरच राहिलेत फक्त, सातार रोडचे विजू नाना.
दादा काय सांगाल आज ही जोडी पाहताना कुठली अं, जोडी पाहताना आठवली तुमच्या काळातली?
इंजन आणि शंकर
हा,
म्हणजे कराडवाल्यापाशी बैल होती, जे पी पाटलापाशी. त्यातलं इंजन आमचं आणि शंकर त्यांचा.
म्हणजे सम्राटकडे बघून आज थोडी इंजिनची आठवण झाली का?
हा, आठवण झाली.
काय सांगाल, म्हणजे काय काय गुण सम्राट मध्ये दिसतात काय?
सम्राटमध्ये इजना इजनासारखं सगळं गुण आहेत आणि ते बी सुंदर सुंदर बी चांगलं गाडी पळाली. अगदी शंकर आणि इजनागतच गाडी पळाली, त्याबद्दल काय दुमतच नाही.
तुम्हाला म्हणजे असं वाटलं का बाबा आप- आपण पण आज मैदानात गाडी गाडी बसावं काय?
आजच तीन फेरं काढून आलोय ग- घरच्या गाडीवर.
कुठं? घरच्या गाडीवर.
हा,
आणि तेवढं करून पण आज तुम्ही मैदानात आहात नादासाठी.
मैदानावर आलोय नादासाठी.
नाद आणि सम्राटवरचं प्रेम, ग्रुप एक आमचा.
प्रेम.
एक इच्छा होती सुंदरच्या गाडीवर बसायची, म्हणजे सुंदर आणि सम्राटची, पण थोडस
हा हा. आता असतं थोडंफार इकडे तिकडे होतं, मोठा बैल आहे तो बी. आणि आता आता फायनलला बघू म्हणलं आता देतो हाणायला, होती इच्छा पूर्ण आपली, काय अडचण नाही.
आणि काय सांगेल छोट्याला, काय म्हणजे काय चालेल दोघांच्यात म्हणजे फार.
अहो अं, काय तर बैला थोडा शिफ्ट घातला, बैल अं, आक असतो आणि ते सांगितलं त्यांना आणि ते म्हणले काय नाही गाडी राहते अजून, गाडी रा- राहिली. छोटू भाऊने शब्द दिला आणि गाडी राहिली.
आणि गटाला जे छोट्याने तुला प्रेमापोटी उचलून घेतलं, काय सांगशील ते,
अहो ती प्रेम आ, त्याचा काय आहे, काय सांगता येत?
काय सांगशील त्याच्याविषयी?
आ- जिव्हाळा आनंद.
आनंद वाटला
हा, एक म्हणजे जीव लावलेला त्यांनी.
खरं म्हणजे. तसं सिनियर छोटे तुला सिनियर आहे,
हा तसा
म्हणजे आज उलट झालं की बाबा तू त्याला कानमंत्र दिलंस की बाबा सम्राटची गाडी अशी आण म्हणून.
नाही. आता आपण रोज बैल आणतो, आपल्याला माहिती आहे बैल कसा पळतो काय नाही. आता ते रोज सुंदर आणतात, त्यांना माहिती आहे बैल कसा पळतो. आपण सांगितलं असा असा बैल पळतो, आकाश तो बैल सांगितलं, त्यांनी बरोबर गाडी आणली आणि त्यांच्या गाडी त्यांनी त्यांनी ठेवली बी असती.
आणि म्हणजे कसं दोघांचा कुठं तरी ताळमेळ पण लागतोय, मैत्री पण जपायची असती सगळंच,
हा, ताळमेळ लागला. हा, मैत्री कसं म्हणजे आपलं घरातलं घेतात ते.
म्हणजे मैत्री पण जपायला लागती, सगळंच हे करायला लागतं. आज ते योग म्हणजे हे आला, काय सांगशील त्याविषयी?
हो हो. काय मग
छोट्या दादाविषयी काय सांगशील?
आ, त्यात ते काय त्यांचं म्हणजे कौतुक करेल एवढं कमीच आहे.